शिरपूर तालुक्यातील वाडीबुद्रुक येथे किरकोळ भांडणावरून वाद झाल्याने वादाचे रूपांतर हाणामारीत झाले या हाणामारीत एकाने कोयत्याने डोक्यावर वार करून युवकास गंभीर जखमी केल्याची घटना दिनांक पंधरा रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास घडली आहे जखमी युवकाच्या सांगण्यावरून तालुक्यातील वाडी येथील भिलाटी भागात राहणाऱ्या रा प्रवीण कोळी व राजू ठाकरे यांच्या परिवारात महिलांचे काही दिवसापासून किरकोळ भांडण होते त्या भांडणाचा राग येऊन संशयित राजू ठाकरे यांनी प्रवीण कोळी हा शौचालयास गेला असता तिकडून परतत असताना मागून येऊन त्याच्या डोक्यावर व छातीवर वार केलेत त्यामुळे प्रवीण कोळी हा गंभीर जखमी झाला आहे दरम्यान प्रवीण कोळी यास तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे डायरेक्ट काय मार मार्ग मागे माहित बी नाही तुझा कसा वाटतो कोयता मार दिला मी कोयता येवा लागेल पुढे म्हणजे जामी लागली मी बडे गोडे त्यांना चाकू लई मारून गाव चाकू जेमते मीच खायले कधी होते पावणे आज सकाळी